Shirur येथे शेतकरी मेळाव्यात अजित पवारांनी म्हटलं की, amol kolhe माझ्याकडे आले, त्यांनी मला राजीनामा द्यायचा आहे असं म्हटलं. त्यावर मी बोललो, जनतेनं आपल्याला पाच वर्षासाठी निवडून दिले आणि दोन वर्षात राजीनामा दिला तर लोक जोड्याने मारतील. असं करू नका, तुमची अडचण काय असं मी विचारले, तेव्हा दादा मी कलावंत आहे, माझी वेगवेगळी नाटके, सिनेमा आहेत, त्यावर परिणाम होतोय असं कोल्हेंनी म्हटलं असं सांगत अजितदादांनी पुढे सांगितले, मी खोटं बोलणार नाही, जे काही समोरासमोर करेन. मी कोल्हेंना म्हटलं असं करू नका, दिसायला खराब दिसते. त्यावर कोल्हेंनीही उत्तर दिले, मी सेलिब्रिटी आहे, लोकांना वाटतं मी रोज मतदारसंघात यावे कसं शक्य आहे, मला माझी मालिका असते, त्या ठिकाणी काम करावे लागते, मग ते कोण बघणार, माझ्या व्यवसायावर परिणाम झाला असे त्यांचे शब्द होते असं अजित पवारांनी जनतेला सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.